राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आज एका अत्यंत पवित्र दिवशी मुंबई महानगरमध्ये राहणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांचं नाव या मुंबई नगरीमध्ये उज्ज्वल करणाऱ्या मुंबईमधल्या कोल्हापूरकरांचा हा मेळा इथं पार पडतोय. सर्वप्रथम ज्यांनी समतेचा, मानवतेचा आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन समाजाचा उत्कर्ष गाठण्याचा मानबिंदू रचला, ते आपल्या सर्वांचे आदर्श. राजा कसा असावा, राजाचं महती कशी असावी की ज्याचं नाव घेतल्यानंतर सुद्धा आदरानं मान झुकावी, अशा राजर्षी शाहू महाराजांची जयंती आज इथे महानगरामध्ये पार पडते. सर्वप्रथम महाराजांना आपल्या सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या माझ्या कोल्हापूरच्या बांधवांना मनापासूनचा रामराम. तुम्ही सर्वजण एकत्रपणे आज महानगरमध्ये असणाऱ्या बारा रहिवासी संघटना एकत्रपणे या ठिकाणी आल्या आणि त्यांनी एक शिखर संस्था याची स्थापन करून आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबई महानगरामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्यसभेचे खासदार आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते, मंत्री म्हणून ज्यांनी काम केलं आणि शाहू महाराजांच्या विचाराचा पगडा ज्यांच्या कार्यशैलीमध्ये आहे, ते राज्यसभेचे खासदार आमचे सहकारी सन्माननीय हांडोरे साहेब. आत्ताच ज्यांचं मनोगत आपण त्या ठिकाणी ऐकलं ते हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय अशोकरावजी माने साहेब, उपस्थित असणारे मराठा क्रांती ठोक मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय आबासाहेबजी पाटील साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष वारणा फाउंडेशन सन्माननीय दीपक आबा पाटील साहेब. योगायोग असा आहे माने साहेब की आज सभेला उपस्थित असताना या परिसराचे जे नगरसेवक आहेत त्यांचं नाव विजयसिंह माने, आमदार म्हणून जे आज इथं उपस्थित आहेत ते अशोकराव माने आणि खासदार सुद्धा धैर्यशील माने, तीन माने म्हणजे नगरसेवकाच्या पासून लोकसभेपर्यंत हे मानेंनी आज या ठिकाणी घेतलंय. कारण त्या राजानं आपल्याला ताठ मानेनं शिकवायला कसं जगायचं म्हणूनच कदाचित तिन्ही माने एकत्रपणे आज एका व्यासपीठावर आले असतील. त्या शाहू महाराजांच्या निमित्तानं आज इथे येण्याचा योग आला. ज्यांचं भाषण आणि ज्यांचे विचार आपल्याला या ठिकाणी ऐकायचे आहेत. आम्ही राजकीय वक्ते आहोत, पण ज्यांनी शिव शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महाराष्ट्रातल्या सगळ्या महापुरुषांना जिवंत ठेवण्याचं आपल्या विचाराच्या आणि वाणीच्या माध्यमातून काम केलं आणि आजही अखंडपणे जे या ठिकाणी याच्यासाठी अविरतपणे या ठिकाणी झटत असतात ते माझे अत्यंत जवळचे निकटवर्तीय मित्र सन्माननीय यशवंतजी गोसावी. मी सरांचंही मनापासून संयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो की आपण ह्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलात. ज्यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला ते ऋतिकजी यादव, आज असिस्टंट कमांडंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांची मुलाखत मला वाटतं आता थोड्या वेळानंतर आपण घेणार आहात. त्या यादव साहेबांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी इथे स्वागत करतो. कोल्हापुरी मानाचा फेटा देऊन आज आपण आम्हा सर्वांचं स्वागत केलं. कोल्हापूरच्या बाराही विधानसभा मतदारसंघ, दहा विधानसभा मतदारसंघ आणि बारा तालुक्यातली ही मंडळी आपापल्या गावातून आज इथं मुंबईला आली आणि मुंबईच्या ह्या परिसरामध्ये शून्यातनं विश्व निर्माण केलं. आज आम्हाला आनंद आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार होण्याचा आणि त्याचा एक धागा होण्याची संधी आपण मला या ठिकाणी दिली. मगाशी अशोकरावजी मानेसाहेब सांगत होते की कोल्हापूरकरांनी आपली निर्मितीमध्ये या जिल्ह्याच्या असेल, या राज्याच्या असेल आणि त्याचबरोबर मुंबईच्या निर्मितीमध्ये आपलं योगदान मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिलं. पण त्याचबरोबर मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की एका मुंबईमध्ये जवळपास हंडोरे साहेब आमचे चौदा लाख कोल्हापूरकर त्या ठिकाणी मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत. वेगवेगळ्या गावातली, ग्रामीण भागातली, खेड्यातली मुलं त्यांनी इथं येऊन आयुष्य बनवण्यासाठीचा झगडा उभा केला आणि महाराष्ट्र घडवण्यामध्ये इतर जिल्ह्यातल्या मुला मुलींचा सहभाग आहेच, पण मला अभिमान आहे की मुंबई घडवण्यामध्ये कोल्हापूरकरांचा सुद्धा तितकाच सिंहाचा वाटा त्या कोल्हापूरच्या वाघांचा या ठिकाणी आहे. कोल्हापुरीचा तांबडा पांढरा रस्सा असू दे, कोल्हापूरची असणारी माती असू दे, कोल्हापूरच्या असणारा उसाचा गोडवा असू दे किंवा कोल्हापुरी पायतान असू दे, जिथं जिथं कोल्हापूर नाव येतं तिथं स्वाभिमान जागा होतो आणि जात पात पंथ यांना विसरून कोल्हापूरकर एक होतो. आणि मला मनापासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आज इथं येणारा प्रत्येक नागरिक कोल्हापूरकर म्हणून इथं उपस्थित आहे. कुठल्या पार्टीचा असेल, राजकारणात असेल, व्यवसायात असेल, पण इथं येणारा आजचा या ठिकाणी जो सभागृहामध्ये बसलेला नागरिक आहे तो कोल्हापूरमध्ये या कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी एकत्र आलाय. मगाशी एका ताईंनी रांगोळी काढली खाली, ताईंचं नाव मला माहित नाही, सुर्वे ताईंनी खाली शाहू महाराजांची रांगोळी काढली आहे. पारंपरिक वाद्यानं आज या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर अंडोरे साहेब, आमच्याकडे जिल्ह्यात सर्वत्र आज कार्यक्रम आहे. मी अनेक वर्ष शाहू महाराजांचे जिल्ह्यातले कार्यक्रम केले, पण मी आणि विचार केला की आज जिल्ह्यात राहायला पाहिजे होतं, मी तिथं खासदार म्हणून असायला पाहिजे होतं, पण जे आपले भूमिपुत्र इथं या ठिकाणी मुंबई वास्तव्यास आहेत आणि त्यांनी शाहू महाराजांचा विचार जगवायचा ठरवलाय, जागवायचा ठरवलाय आणि त्याचा जागर मांडलाय, तिथं खासदार म्हणून खऱ्या अर्थानं आपण मर्यादा ओलांडल्या पाहिजेत आणि इथं राहिलं पाहिजे, याच्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी मुद्दा म्हणून इथं उपस्थित राहिलो. एक राजा आपल्या आयुष्यामध्ये काय करू शकतो, एक नेता काय करतो, एक राज्यकर्ता काय करतो, अहेड ऑफ टाइम्स विचार करण्याची क्षमता ज्या नेत्यामध्ये असती, जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी ज्यांचे विचार आपल्या बरोबर राहिले. एल I सीची पॉलिसी आहे की माणूस जिवंत असला की त्याचे विचार ऐकायला माणसं जमतात, ऐकतात, त्याचं चांगुलपण, त्याचे गोडवे गायले जातात. पण एका माणसानं रचलेल्या स्वतःच्या आयुष्याचा एक जीवनपट की ज्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर सालचा, अठराशे चौऱ्याहत्तर सालचा जन्म आणि अवघ्या अठ्ठेचाळीस वर्षाचं आयुष्य, अठ्ठेचाळीस वर्षामध्ये त्यांना बहाल झालेली राज्य करता म्हणून या ठिकाणी जी पदवी होती ती फक्त अठ्ठावीस वर्षाची होती. आणि एका अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एका राजानं सूत्र घेतल्यानंतर किती काम करून ठेवावं, कदाचित जगाच्या पाठीवर असा अद्वितीय राजा झाला नाही की ज्यानं खऱ्या अर्थानं आपल्या छोट्याशा कारकिर्दीमध्ये इतकं मोठं काम करून ठेवलं. आज ज्याचा विचार आपण या ठिकाणी सांगताय, मी निश्चितपणे या ठिकाणी काही मुद्दे माझ्या वाचनात आले ते आपल्याला आपल्याला मुद्दामून या ठिकाणी सांगू इच्छितो, जे आपल्याला माहितीच आहेत. शाहू महाराजांचं अस्पृश्य चळवळीतलं या ठिकाणी काम आपल्याला माहिती आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी काम केलेलं. आंबेडकरांच्या उच्च शिक्षणासाठी आपल्यातल्या प्रजेमधली माणसांची असणारी रत्न हुडकावीत कशी आणि त्या मुलांना प्रोत्साहन कसं द्यावं, आपल्याच घराच्या पोरांना आपण मोठं करण्यामध्ये आयुष्य घालवतो, पण एखाद्या गरीबाचं पोरग ह्या देशाचं भविष्य घडवू शकेल ह्याला ज्याला ओळखलं ते राजश्री शाहू महाराज होते. आणि त्यांनी बाबासाहेबांच्या असणाऱ्या अंगी गुणांना ओळखलं आणि निश्चितपणे त्यांना प्रोत्साहन देण्याचं त्या ठिकाणी काम केलं. खऱ्या अर्थानं ते स्वतः कुठल्याही पद्धतीचं श्रम हीच प्रतिष्ठा हेच खऱ्या अर्थानं ते मानत होते आणि श्रमालाच महत्व देणारा राजा त्या काळामध्ये त्या ठिकाणी येऊन गेला होऊन गेला. पशुप्रेमी राजा या काळामध्ये आज सुद्धा एखाद्या विधवेचा विवाह करायचं म्हटलं तर या ठिकाणी आपण दहा वेळा संकोच करतो, पण विधवा विवाह जर पहिल्यांदा कुणी करण्याचा संकल्प घेतला असेल आणि पूर्णत्वास दिला असेल तर तो शाहू महाराजांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी केला.
कुलकर्णी पद हे फक्त एका जातीपुरतं मर्यादित न राहता कुठल्याही जातीचा पातीचा मुलगा जर शिकला असेल आणि त्याच्याकडे जर काम करण्याची जिद्द असेल तर तो कुलकर्णी म्हणजे ज्याच्या हातातनं लिहिता येईल, लिहिता वाचता येईल अशा पद्धतीची पदा तयार केली आणि दलित मुलांना सुद्धा काम करायला त्या ठिकाणी प्रोत्साहित केलं आणि त्यांच्या मार्गी खऱ्या अर्थानं राष्ट्र उभं करण्याचं काम केलं. आज मिड डे मील नावाची योजना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपण शिकवतो, तिथं शाळेमध्ये भोजन देता यावं अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती आपण आपण पाहता आपल्या मुलांच्यासाठी शासन आता करतंय. पहिल्यांदा शाळेमध्ये शिकणाऱ्या शाळकरी मुलांसाठी मोफत भोजन जर कोणी चालू केलं असेल, आज आम्ही मिड डे मील चालू केलंय, पण पहिल्यांदा मिड डे मील कोणी चालू केलं असेल तर ते शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केलं. अंध विद्यार्थ्यांच्यासाठी शाळा सुरू केली. इथं डोळस असणारे विद्यार्थी शाळेला अजून जाईनात आणि अंध असणारे विद्यार्थी समाजातला उपेक्षित वर्ग, त्या वर्गाला खऱ्या अर्थानं शाळेमध्ये गेला पाहिजे आणि त्याला ब्रेल लिपी आली पाहिजे, याच्यासाठी खास शिक्षक त्या काळामध्ये त्या ठिकाणी शाहू महाराजांनी बोलवून घेतले. आपण शिवजयंती आता दोन दोन राज्यामध्ये त्या ठिकाणी साजरा करतोय. अजून तारखेवरनं आणि तिथीवरनं आपला वाद सुरू आहे, पण पहिल्यांदा कुणी या ठिकाणी शिवजयंती महाराष्ट्रामध्ये साजरी केली असेल तर ते लोकराजा शाहू महाराजांनी सुरुवात केली आणि त्याची आज सुद्धा या ठिकाणी प्रचिती आपल्याला मनापासून या ठिकाणी येते. स्वतःच्या मुलांना सुद्धा इतर मुलांच्या प्रमाणे साध्या शाळेमध्ये महाराजांनी शिकवलं. राजाराम महाराज असतील, त्यांच्या कन्या असतील, यांना करत असताना इतर बहुजन समाजातली मुलं मुली जिथं शिकायचे, आज आम्ही पिवळ्या गाडीतनं चांगली मोठी फाईव्ह स्टार शाळा कुठं हे बघतोय. मी परवा शिवावाडी तालुक्यामध्ये मानगावला एक शाळेच्या उद्घाटनाला गेलो होतो आणि उद्घाटनाच्या वेळेस बरोबर म्हशीच्या धारेची वेळ होती. आई वडील धारेला गेले, त्याच्यामुळे शाळेच्या कार्यक्रमाला आले नाही. बरेचसेच आई वडील आले, पण मी त्याच वेळी विचारलं की म्हस महत्वाची का मुलं महत्वाची, तर धारेच्या वेळी म्हस महत्वाची, कारण तिच्याच धारेवर ते कुटुंब चालतंय, त्या मुलांचं शिक्षण होतंय आणि मग त्या शिक शिकलेला मुलगा उद्याचं भविष्य जर घडवायचं झालं, आई वडिलांनी केलेले कष्ट खऱ्या अर्थाने त्या मुलांच्या संस्कारात येतात. आणि शाळा किती देखणी बांधावी हे मानगावमध्ये आणि तिथल्या असणाऱ्या गावकऱ्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं की खूप सुंदर गावातली त्या ठिकाणी शाळा त्यांनी केली. जातनिहाय जनगणना व्हावी हे आज आपण या ठिकाणी राज्य शासन मागतोय, केंद्र शासनाकडे मागतोय. जात निहाय जनगणना ही संकल्पनाच मुळात शाहू महाराजांची आहे की जेणेकरून शेवटच्या उपेक्षित माणसाला सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये येता यावं याच्यासाठी जातीवर आधारित जनगणना व्हावी हे शाहू महाराजांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी मांडलं. मी निश्चितच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आरक्षणाचा कायदा तयार करण्यापासून ते सर्व बहुजन समाजातील मुला मुलींना समान संधी मिळावी याच्यासाठी प्रयत्न करणारा राजा लोकराजा म्हणून त्या ठिकाणी उदयास आला. समाजातल्या प्रत्येक स्तरातल्या माणसाला आपलंसं करून आपला वाटणारा राजा सामान्य माणसामध्ये आज सुद्धा आत्मीयतेनं वा या ठिकाणी एखाद्या कोल्हापूर माणसाची ओळख बघितली, तू काय शाहू महाराज लागून गेलायस काय, आपण त्या ठिकाणी सहज म्हणतो. शाहू महाराज लागून जायला फार मोठं काळीज लागतं. शाहू महाराज हे नाव घेणं सुद्धा आपलं भाग्य आहे, कारण शाहू महाराज राजपुत्र म्हणून कधी वावरले नाहीत, ते सामान्यांच्यातला सामान्य माणूस म्हणून वावरले, म्हणून तो लोकराजा म्हणून चिरंतन झाले. आज शाहू जयंती आपण साजरी करतोय. राजे अनेक झाले असतील पण लोकराजा एकच आहे. राजे अनेक झाले असतील पण लोकराजा एकच आहे. मला आपल्याला मुद्दामून सांगितलं पाहिजे की त्या काळातल्या जे चर्मकार समाजाचे आपले बांधव कोल्हापुरी चप्पल तयार करायचे त्यांना प्रोत्साहन देण्यापासून ते इंग्लंडला जर कोण शिकायला जात असेल, नवीन काय करत असेल तर त्यांना प्रोत्साहन देण्यापासून, शेतीमधले नवीन प्रयोग कोण करत असेल त्याला प्रोत्साहन देण्यापासून सात बारा आपला या ठिकाणी आज आपण त्या ठिकाणी म्हणतो, पण खऱ्या अर्थानं त्यावेळच्या महसुलातनं शाहू महाराजांनी राधानगरी धरण असेल किंवा त्या ठिकाणी कोल्हापूरचं जयसिंगपूर नगरी असेल, जयसिंगराव महाराजांच्या त्यांच्या नावाने वसवलेली नगरी असेल, असे कित्येक उपक्रम अहेड ऑफ टाइम्स करून ठेवले. सहकारातली असणारी व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी लावून ठेवली. पाण्याचं धोरण त्या ठिकाणी आखून दिलं. पाणी कसं वापरावं याच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी कायदे केले. वृक्षवल्ली आम्हा सोयरी म्हणणाऱ्यांना खऱ्या अर्थानं झाडाची लागवड करण्यापासून ते झाडं जगवण्यापर्यंतची व्यवस्था त्या ठिकाणी केली. निश्चितच आज असं काम करणारा चौफेर अठ्ठावीस वर्षाच्या फक्त असणाऱ्या राजा म्हणून मिळालेल्या आयुष्यामध्ये त्यांनी निर्माण केलेली व्यवस्था देशाला दिशादर्शक ठरली. आणि मला भाग्य वाटतं की शाहू महाराजांचा पुतळा मानेसाहेब ज्यावेळी या ठिकाणी संसदेच्या दारामध्ये लागला त्यावेळी माझ्या आई आणि मंडलिक साहेब हे दोघं खासदार होते की ज्यांनी शाहू महाराजांचा पुतळा संसदीय संसदेच्या दारामध्ये त्या ठिकाणी लावला. आज पिढ्या बदलतील, माणसं बदलतील, पण आपली माणसं तर हयात जन्माला आल्यानंतर ती स्मरणात राहतात. शाहू महाराज एक पहाडासारखा राजा, कुस्ती करणारा राजा, मातीत खेळणारा राजा, शेतकऱ्यांच्या बरोबर राहणारा राजा, शे शिकारीमध्ये रमणारा राजा, पण तो नुसतं शिकार करत नव्हता, त्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेला सांभाळून घेऊन पुढे जाण्याची क्षमता असणारा राजा आपल्यामधनं या ठिकाणी होऊन गेला. आणि त्या शाहू महाराजांचा पगडा आजही आपल्या मनावर आहे. कोल्हापूरकरांनी आज पेपरला किंवा दोन दिवस व्हॉट्सअप युट्यूबला जर बातमी वाचली असेल, कोल्हापुरी चपलाला प्राडा नावाची एक कंपनी आहे, इटालियन कंपनी, त्यांनी कॉपी केलं.
आणि आपलं पायतान जे आपण रोज चप्पल म्हणून घरामध्ये त्या ठिकाणी घालतो, कोल्हापुरी पायतान ही आपली शान आहे, ती एक लाख वीस हजार रुपयाला प्राडा विकायला लागली. कोल्हापुरी चप्पल. आपल्याला आपल्या चप्पलाची किंमत नाही. ब्रँडिंग झाल्यानंतर त्यांनी स्टेजवर वापरून एक लाख वीस हजार रुपयाला जर ती चप्पल इंटरनॅशनली त्यांनी अक्लेम केला असेल, खरं तर ती चोरी आहे. आमच्या चपलाची ब्रँड जी आय त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांनी खरं तर त्याच्यावर लिहायला पाहिजे होतं हे कोल्हापुरी चप्पल आहे म्हणून, पण प्राडावाल्याने आपला ब्रँड त्याच्यावर चिटकवलाय. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडच्या कलाकुसरीला कोल्हापूरचा एखादा असा कार्यक्रम असेल ना, चप्पल इतर वेळी पावसाळी घाला, पण कोल्हापूर जिथं जिथं या ठिकाणी एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या पायात कोल्हापुरीच असलं पाहिजे याची काळजी घ्या. आपल्या तिथल्या भूमिपुत्रांना जगण्याचं एक साधन आहे ते. आपल्या असणारी एक वेगळी ओळख, आपली एक परंपरा, आपल्यामध्ये असणारा पुरुषार्थ जागवणारे. आज सुद्धा हांडे साहेब आमच्याकडं, हांडे साहेब त्या ठिकाणी जर एखादी भांडणं झाली ना, कोणाची मारामारी झाली तर तो सहज म्हणतो, पायताना केस काढील. हे तुम्ही आमची बोली भाषा प्रेमाची, पण म्हणताना सहज पायताना केस काढील म्हणतो का? आपल्या पायतानाची आम्हाला फार त्याची जवळीक आहे, हत्यार आहे ते आमचं, पायाचं नुसतं वाण नाही तर निश्चितपणे इतर वेळी सुद्धा त्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतो. निश्चितच कोल्हापूरच्या ह्या मातीमधल्या असणाऱ्या सर्वांनी एकत्रपणे येऊन आपल्यापर्यंत हा सगळा कार्यक्रम त्या ठिकाणी केला. कोल्हापूरच्या आंब्यामधनं ज्यावेळी मॅपिंग सुरू झालं ना या देशाचं, सात बारा वगैरे तुमच्या नावावर ज्या जमिनी आहेत ना, शाहूवाडीकरांना माहिती असेल की तिथं सलामी दिली जाते आंब्याला. तिथं एक स्टोन आहे, पहिला स्टोन जो रवला गेलाय तो आंब्यामध्ये त्या ठिकाणी रवला गेलाय आणि मग हे सगळं मॅपिंग झालंय. महाराष्ट्राचा सात बारा कोल्हापूरपासून सुरू झालाय. आपल्याला आपल्या मातीबद्दलचा अभिमान असला पाहिजे, आपल्या माणसांचा अभिमान असला पाहिजे, कारण आपण फक्त पैशानं श्रीमंत असणारं राज्य नव्हतो, आपण विचारानं श्रीमंत असणारं राज्य होतो, आपण समतेचा विचार देणारं देशाला राज्य होतो. आपला राजा असा होता की त्याने देशाला दिशा दिली. आज खऱ्या अर्थानं देश जो चालतोय कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया या माध्यमातून चालतो, पण जे संविधान लिहिलं गेलंय त्यामध्ये जर तुम्ही बरेचसेच या ठिकाणी त्याचे सगळे वाचलं, जो शाहू महाराजांचा महात्मा फुलेंचा विचार होता तोच विचार बाबासाहेबांनी लेखणीमधनं त्या ठिकाणी त्या त्या असणाऱ्या संसदीय लोकशाहीमध्ये आणला. आणि आज अनेक देश निर्माण झाले, त्यांची फाटाफूट झाली, पण आपल्याला कोणी बांधून ठेवलं असेल तर ते बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानानं या ठिकाणी बांधून ठेवलं. निश्चितच मला आनंद आहे की या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण एकत्र आलात. मी पाटील साहेबांना, जे आज आजचे संयोजक आहेत, त्यांना विचारत होतो, साहेब म्हटलं जरा गर्दी कमी झाली, खुर्च्या रिकाम्या दिसतात. ते म्हटले वर्किंग डे आहे.
ज्यांच्यामुळं आपण काम करण्यासाठी सक्षम झालोत त्यांना आदर करण्यासाठी एक वर्किंग डे मधला तासभर आपण काढू शकत नाही. जे ऐकत असतील आणि जे इथं आले नसतील, मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की आपल्या राजाचा अभिमान आपण बाळगला तर जग बाळगेल. सगळी कामं त्या दिवशी बाजूला ठेवायची, सुट्टी दिली पाहिजे नाही, नोकरीवरनं काढलं तरी चालेल, त्या दिवशी सुट्टी घ्यायची.
छत्रपती शाहू महाराज की.
काही वेळा आपण आई वडिलांचं काय असेल तर त्यावेळी वेळ काढतो की नाही, पण ज्या विचारानं आपण ज्या मातीतनं जन्माला आलो त्या मातीला वंदन करण्याची, त्या राजाला वंदन करण्याची वेळ आली त्यावेळी आपण कारणं सांगतो. निश्चितपणे हा कुणाचा घरगुती सोहळा नाही, हा लोकराजाचा उत्सव आहे आणि त्या राजाच्या उत्सवामध्ये सगळ्यांनी त्याचा सारथी म्हणून उपलब्ध झालं पाहिजे. मला मनापासूनचा आनंद आहे की सारथी नावाची संस्था त्यांच्या विचारानं, त्यांच्या नावानं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी अडीच एकर जागा सारथीसाठी इथे या ठिकाणी देऊ केली. तिथेच अनेक बहुजन समाजातल्या मुला मुलींचा भविष्य घडण्याचं काम त्यांच्या नावानं त्या ठिकाणी पार पडतंय. निश्चितच काही मागण्या खासदार झाल्यामुळं आपण माझ्याकडे केलेत. मी इथं येताना शाहू प्रेमी म्हणून पण आलो आणि खासदार म्हणून पण आलो, त्यामुळं शाहू प्रेमी म्हणून माझं भाषण होतं, आता खासदार म्हणून माझं कर्तव्य आहे. कर्तव्य काय आहे की तुमचं शिवशाहू कोल्हापूर भवन, नुसतं शिवशाहू भवन नाही, शिवशाहू कोल्हापूर भवन त्या ठिकाणी आपलं तयार होत असताना जमिनीची काही अडचण आहे मला असं या ठिकाणी आल्यावर समजली आणि मला पाटील साहेबांनी सांगितलं की आम्ही ती जमिनीची अडचण लवकरच त्या ठिकाणी सोडवतोय. मी खासदार म्हणून आपल्याला या ठिकाणी कोल्हापूरचा आपल्याला सांगू इच्छितो, तुम्ही जमिनीची अडचण सोडवा, आपल्याला निधीची अडचण येणार नाही याची खबरदारी आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी घेऊ, कारण तुम्ही आमचं नाक आहात. कोल्हापूरकर जे इथं राहत आहेत ना ते कोल्हापूरचं नाक आहे आणि आपले मान ताठ मानेनच या ठिकाणी आपल्याला राहता आलं पाहिजे, आपल्या हक्काचं सभागृह असलं पाहिजे आणि त्यावर शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांचा या ठिकाणी विचार आपल्याला रुजवता आला पाहिजे. याच्यासाठी
छत्रपती शिवाजी महाराज की.
याच्यासाठी म्हणून मला जे तुम्ही निवडून दिलंय, तुम्ही सर्वजणांचे ऋण व्यक्त करणं, मुंबईकरांचे ऋण व्यक्त करणं आणि आपण केलेल्या प्रेमाची पोच पावती ही कामाच्या रूपाने उभं करणं हे आमचं कर्तव्य आहे. रेल्वेची एक मागणी मला त्या ठिकाणी करण्यात आली. सह्याद्री पूर्वी आणि महालक्ष्मी दोन्ही त्याच रूटनं त्या ठिकाणी जायच्या, पनवेलला आणि पुढे कर्जतला या दोन ठिकाणी थांबे असावेत आणि सह्याद्री त्या पद्धतीनं चालू करावी. निश्चितच तो प्रस्ताव आपल्याकडनं मी या ठिकाणी आजच्या सभागृहामधनं घेऊन जाईन. काही थांबे कोविडच्या काळामध्ये बंद झाले, त्याचाही परिणाम आपल्या याच्यावर झालाय. निश्चितपणे ते चालू करण्यासाठी म्हणून मी निश्चितपणे प्रयत्न करेन. मी आणि हंडोरे साहेब ते राज्यसभेमध्ये त्या ठिकाणी काम करतायत, मी लोकसभेमध्ये काम करतोय. आम्ही दोन्ही मंडळी केंद्रामध्ये आपले हे सर्व प्रश्न मांडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करू. अशोकरावजी माने साहेब, आपण विधान भवनामध्ये त्या ठिकाणी काम करताय. आपली जबाबदारी आहे की हे राज्य शासनाकडनं जे काही प्रश्न असतील, आपल्या तालुक्यातले बाराही आमदार एका निमित्त दहा तालुक्यातले दहा आमदार, अजून बारा मागं होते, आता दहा आहेत. कोल्हापूरच्या दहाही आमदारांना आणि तिन्ही खासदारांना एकदा बोलवा. तुम्ही सर्वांनी एकत्रपणे बोलवा. आम्ही सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे इथं. हे काय एकट्या कुणाची मालमत्ता नव्हे, हे सगळ्यांच्या संस्कारानं नटलेलं हे या ठिकाणी शिबिर आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक आमदाराला वाटलं पाहिजे मी त्याचा काहीतरी एक स्टेक होल्डर आहे. प्रत्येक खासदाराला त्या ठिकाणी वाटलं पाहिजे. आणि जयंतीच्या निमित्तानं बोलवायला पाहिजे असं काही नाही, कुठल्या तरी एक निमित्त तयार करा की ज्याच्यामध्ये त्यावेळी सगळेच उपलब्ध राहतील आणि त्या निमित्तानं आपण एकत्रपणे या ठिकाणी येऊया. मुंबईला एक वेगळं अढळ स्थान महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नजरेमध्ये आणि जगाच्या नजरेमध्ये त्या ठिकाणी आहे आणि मुंबई उभी करण्यामध्ये कोल्हापूरकरांचं सुद्धा योगदान तितक्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. आज मला आपण बोलवलं, जो मान सन्मान दिला, ती मायेची शाल, तो भगवा फेटा आणि तुम्ही दिलेलं मानचिन्ह हे मी घरी घेऊन जात असताना मुंबईमध्ये आज अशा पद्धतीचा महानगरामध्ये होणारा हा कार्यक्रम माझ्या स्मरणात राहणारा कार्यक्रम आहे, कारण तो माझ्या लोकराजाच्या वाढदिवसाचा जयंतीचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण घेत आहे. आणि निश्चितच इथं आल्यानंतर, तुमच्यात आल्यानंतर गावाकडे आल्यासारखं वाटलं, कोल्हापूरमध्ये आल्यासारखं वाटलं आणि कोल्हापूरची असणारी मातीचा सुगंध इथंही दरवळतोय आणि तो जिथं जाईल तिथं जाळ आणि धूर काढतोय, हे मला या ठिकाणी इथं आल्यानंतर बघायला मिळालं. जिथं जिथं आपण राजकीय क्षेत्रामध्ये असाल, सामाजिक क्षेत्रामध्ये असाल, कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, तिथं उच्चंग भरारी मारण्याचं काम कोल्हापूरच्या मातीतले तरुण तरुणींनी त्या ठिकाणी केलंय. तुमच्या आई वडिलांच्या आशीर्वादानं, तुमच्या ह्या सगळ्या कष्टांमुळं खऱ्या अर्थानं कोल्हापूरचा एक वेगळा लौकिक ह्या मुंबई नगरीमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि मी खासदार म्हणून तुमचा आवाज तिथं लोकसभेमध्ये मांडत असतो. तीन पिढ्या सेवा करण्याची संधी आपण सर्वांनी दिलेली आहे. माझ्या आजोबा, माझ्या आई आणि मी स्वतः. भारतीय लोकशाहीमध्ये कदाचितच एखाद्या कुटुंबाला तीन पिढ्या जनतेनं सेवा करायची संधी दिली असेल. माझ्या कातड्याचे जोडे करून जरी तुम्हा सर्वांच्या पायामध्ये घातले तरी सुद्धा उपकार फिटणार नाहीत, इतकं प्रेम कोल्हापूरकरांनी आणि आम जनतेनं आम्हा कुटुंबावर त्या ठिकाणी केलंय. पण त्या ऋणामध्ये राहून ह्या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लौकिक कसा वाढेल, इथं आणि तिथे, इथं ज्यावेळी मी बोलतोय त्यावेळी तिथला प्रतिनिधी म्हणून बोलतोय याची जाण मला त्या ठिकाणी आहे.
ज्या डोंगरवाड्या वस्त्यांमधनं काना कोपऱ्यातनं तुम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये वसलाय, निश्चितपणे मुंबईकडचा ओढा त्यावेळचा वेगळा होता, पण कोल्हापूर हे महाराष्ट्रातलं एक अग्रगण्य असणारा जिल्हा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही या ठिकाणी धडपडतोय आणि कोल्हापूरची ओळख ही महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीनं घेण्यासाठी म्हणून प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. तारा राणीनी संस्था आहेत आपल्या याच्या करवीरच्या. मला सांगा, एका माऊलीनं तयार केलेलं स्वतःचं राज्य हे महाराष्ट्रातलं किंवा देशभरातलं पहिलंच आहे. प्रत्येकीनं आपापल्या वाडवडिलांनी आलेलं किंवा त्यांच्या पतीनं तयार केलेलं राज्य आहे. एका राणीनं तयार केलेलं आपलंच राज्य आहे. करवीर संस्थान हे एका राणीनं तयार केलंय आणि निश्चितच आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेमध्ये कोल्हापूरकरांची त्या ठिकाणी असते. आणि मी ज्यावेळी स्वतः लोकसभेची शपथ घेतली त्यावेळी कोल्हापुरी फेटा डोक्यावर होता आणि मला सभापती जे त्या ठिकाणी सभागृहाच्या त्या खुर्चीवर बसले होते, मला सर त्यांनी विचारलं की आपने पगडी अच्छी पहनी है. तर मी म्हटलं तो वो पगडी नहीं, ये कोल्हापुर की शान, कोल्हापुर का फेटा है कि जो मैंने आज सर पे परिधान किया है. तो भगवा फेटा आज ही माझ्या, मी आता हा घेऊन जाणार आहे गावी घेऊन जाताना डोक्यावर, पण निश्चितच या ठिकाणी सांगेन त्या भगव्याची लाज राखण्यासाठी म्हणून ज्यावेळी मी सभागृहात शपथ घेत होतो तो भगवा फेटा कोल्हापूरची शान म्हणून माझ्या डोक्यावर होता. तो एक अभिमानाचा दिवस होता, कारण संविधानाला साक्षी राखून मी त्या ठिकाणी शपथ घेत होतो ह्या राष्ट्राला पुढे नेण्याची. आणि त्यावेळी माझ्या कोल्हापूरच्या मातीची शान हा कोल्हापुरी फेटा, भगवा पताका तिथं त्या ठिकाणी गाजत होता. माझ्यासारख्या तरुणाला दुसऱ्यांदा सेवा करण्याची संधी कोल्हापूरच्या आम जनतेनं दिली. कदाचित माझ्यामध्ये काहीतरी दिसलं असेल की जे वाटतं की याच्यामुळं काहीतरी बदल होईल, निश्चितपणे त्या विश्वासाला तडा न जाऊ देता माझं आयुष्य ह्या कामासाठी म्हणून मी वेचण्याचं ठरवलंय. आणि निश्चितच तुमच्यातलेही तरुण तरुणी ज्यांना ज्यांना कुठेही गरज वाटेल तुमचा भाऊ धैर्यशील म्हणून तुमच्या बरोबरीनं तुमच्या बरोबर कुठल्याही प्रसंगाला उभा राहील, एवढं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि मला आपण बोलवलं आणि जो मान सन्मान दिला त्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो. खरं तर ट्रेनला जायचं होतं म्हणून आम्ही दोघं गडबड करत होतो, आमची ट्रेन चुकली. मी जास्त का बोललो? काही वेळा ट्रेन चुकल्यानंतर फायदा होतो, काही वेळा विमान चुकल्यानंतर सुद्धा फायदा होतो. सगळी सुखरूप जावीत, तिथपर्यंत पोचावीत, पण वेळेमागे धावू नका, तुमची वेळ येणार आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये परमेश्वराने तो एक क्षण लिहिलेला आहे. जे विमान कोसळलं त्या बिचाऱ्या निष्पाप लोकांना कुठं माहिती होतं की आपल्या आज शेवटचा यात्रा आहे.
जे जाणारे होते ते कुठले कुठले त्या ठिकाणी जमा झाले होते, कुठल्या जातीचे होते, कुठल्या प्रांताचे होते, लहानापासून थोऱ्यापर्यंत होते, सगळेजण कोणकोणाची तरी वाट बघत होतं. विमान उडल्यानंतर जायचं एका ठिकाणी होतं, पण परमेश्वराच्या मनामध्ये काहीतरी विधिलिखित वेगळंच होतं. त्यांच्या नशिबी जे होतं त्यातला ते विमान कोसळलं, जे दुसऱ्यांचे जीव वाचवणार होते, म्हणजे डॉक्टरांच्या ह्याच्यावर वसतिगृहावर, आणि जे विमानात बसले होते तेही त्या ठिकाणी गेले. एक अकरा नंबरच्या सीटवर बसलेला एकच मनुष्य वाचला, विश्वास, विश्वास कुमार. परमेश्वरानं संकेत दिला असेल की जर तुम्हाला आयुष्यामध्ये सुखरूप जर या ठिकाणी राहायचं असेल, वेगळ्या पद्धतीनं पुढे जायचं असेल, तर आपल्या कर्मावर विश्वास ठेवायला शिका. कर्मच तुम्हाला पुढे घेऊन जाईल. आणि निश्चितच जे कर्म आपण या ठिकाणी करत असतो, आज एका राजाच्या जयंतीनिमित्त जिथं या ठिकाणी आलो, हा राजा कर्मयोगी राजा होता. आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं ना जात से ना पात से ना धर्म से आदमी पहचाना जाता है उसके कर्म से. आणि म्हणूनच कर्म हा धर्म मानून चालणारा हा राजा, त्या राजाच्या लौकिकाला साजेल असं कोल्हापूरकरांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करावं अशी विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करून माझे लांबलेले मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.